गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना दत्तगिरा अवतरले जगताराया.
गजानना दत्तगिरा अवतरले जगताराया.
गजानना दत्तगिरा अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया. गजानना अवलिया अवतरले शेगावाला. गजानना अवलिया अवतरले शेगावाला. दत्तगिरा अवलिया अवतरले करजगावाला. दत्तगिरा अवलिया अवतरले करजगावाला.
झालेली सेवा मी भगवंताच्या चरणी अर्पण करतो. आता जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्या. राम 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 राम.
राम.
किती राम झाले? आम्ही फक्त घेतो म्हणा, तुम्ही सांगा किती राम झाले? मी दोन वेळा म्हटलं राम राम, तुम्ही किती वेळा म्हटलं? किती झाले? चार. कोणते राम होते? आत्माराम, बलराम, परशुराम आणि दशरथी राम. या चार रामाचं नामस्मरण रोज व्हावं म्हणून जुन्या लोकांना लावून दिलाय, संतांना लावून दिलाय राम राम. म्हणा राम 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 राम.
राम राम.
आता जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असो द्यावी ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर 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 माऊली, ज्ञानराज माऊली. माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज माऊली.
चला बाई पांडु.